शांती उतर.
हा हा.
शांती.
अहो थांबा ना, पडल मी.
चाल टाकते, चाल. काय?
अहो थोडं थोडं अंधार पडू द्या ना.
अरे अंधार पडतो आपण, कोणी येईल इकडे, चाल लवकर.
अहो थांबा ना इकडं, कोणी पाहिल ना.
अरे कोण नाही, चाल गे. अरे अरे मला टाइम नाही, मला दम नाही घेता तुला माहिती ना.
तुमची तर लय काय राहते बाई. हा
चल हे बाई, चिचा खाली चल, चिचा खाली.
हा हा
तुला चिचा का वाटलं का?
हा
अरे मी काय, आपण इकडे बस बस इकडे.
हा बरं. अगं, लय थकले हो
काय ना आता गाडीवाले तरी थकले.
तुम्ही, लय थकवलं बाई मला.
अगं पडशी मी काय म्हणतो.
कोण आहे? कोण आहे इथं?
ई बाबा. हो, कोण आहे हो?
काय काम आहे? काय काम आहे इथं?
हा आलो होतो बसायला.
काय काम आहे? चिचाच्या झाडाखाली काय काम आहे?
हे बायकोला चिचा का वाटलं होतं.
दोघ जण कशाला आले?
माय बायको आहे ती.
बायको का पळून आणली?
नाही रे.
हा नाही हो नाही.
हो.
हा, जा इथून,
अहो काय आम्ही
हा अहो चिचा खायला आलतो.
चालू पडा.
चिचा
नाही नाही,
मा बायकोला आहे ना दिवस गेले ना, ते उलट्या होते ना, मग ती मला म्हणे अहो चिचा पाहा आपल्याला.
हा हा मला आहे ना चिचा खाऊशी वाटलं ना, मग हे झाड दिसलं ना म्हणून आम्ही आलो.
हा ये बघ गाडी लावली इकडे, ये मोटरसायकल.
तुमचं लफडं दिसतंय.
नाही नाही
नाही नाही नाही.
चालू पडा,
अहो लपडे आले बस.
हा, हा, का हो, आपलं लफडं आहे का?
चालूच पडा.
हा नाही.
नाही लपडे नाही, अहो लग्न करेल, लायसन दाखव.
या बा, या बा.
ये बघ, पाय एका एका एवढं मोठं दाखवत
हा.
यातच मंगळसूत्र कशावरून?
मा म्या घालेले, मी स्वतः घालेले,
हा?
अहो यांनीच घालेले मला.
अहो असेच करते,
मीच घातले.
हा.
नकली घालते आणि मग ते आमचं लग्न होईल.
यायला तर काय करावं
चालू पडा इथून.
अहो
बाई, आम्हाला पण 5-10 मिनिटं बसू द्या, थोडं साईडला जा तुम्ही.
हा 5-10 मिनिटच फक्त आम्हाला इकडे चिचाच्या गारव्याला फक्त 2-3च आम्ही बुटकं खातो चिचाचे आणि लगेच.
हा लय उन्हातून आले हो, थोडं आराम करू द्या ना आम्हाला.
हा थोडस.
हा, 5-10 मिनिटात होईल आमचं, 5-10 मिनिटात होईल आमचं.
चिचा घ्या आणि चालू पडा इथं.
हा
हा बोललं बोललं.
काय होईल?
बोल ना.
हे काय आराम करायची जागा आहे का?
अहो रस्त्याच्या कडेला म्हणलं चिचा झाड दिसलं, म्हणलं लय उगा लय ऊन लागलं आम्हाला, म्हणलं आराम करू म्हणलं झाडाखाली.
नाही नाही, ही आराम करायची जागा नाही. तुम्ही नवरा बायको आहे, मग असे चोरून कशाला आले?
अहो चोरून कुठं आलो आम्ही? आम्ही मोकळा आलो का हो?
मग
हा एका रोडच्या कडेलाच आहे ना आम्ही.
राज रोज आलो आम्ही.
चोरून बोलताय दोघ जण तुम्ही.
हा?
हा
मी ऐकलं चिचाच्या झाडाखाली तिथं बसेल होते मी
काय कुठं
कुठं
तिथं.
कुठं
म्हणजे?
तुम्ही चोरून बोलताय.
म्हणजे तुम्ही इकडे बसायला काय?
मग मी चिचा राखायला आहे.
आम्ही तुम्हाला पाहिलंच नाही.
इथं बसेल होते मी.
हा का?
मग
अहो ते चिचा
तरी म्हणलं बादा कुठं कुठं आलं
माझी चिंता आहे ते जा.
त्यांची चिंच आहे ती.
तुमचं आहे काय
मग
हा
एवढं मोठं?
हे शेत माझंच आहे.
अहो राखण आहे त्या राखण चिंचाला.
हा राखा रे का तुमचं आहे स्वतःच?
स्वतःच आहे.
अहो स्वतःची चिंच आहे त्यांची.
लय मोठी तुमची
पण हे असे पोरं पाळायला.
का? नाही रे लय लोंबले म्हणलं तुमच्या.
मग आता चिंता तेवढे आले ना.
हा ना लय लोंबले.
बा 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 बा, मग उतरवले का अजून?
नाही नाही.
मग मी उतरायला करू सुरुवात?
ते बाकीचं सांगू नका, तुम्ही इथून डळा.
अहो थोडा 5-10 मिनिट फक्त.
नाही नाही.
नाही.
अहो मला आहे ना लय उलट्या होऊ राहिल्या म्हणून आम्ही बसलो होतो.
बरं जा द्या, इकडे दुसरी जागा आहे का एका ठिकाणी चांगली?
हा, असेल पा, बाकीचं सांग.
सांगा ना तुम्ही आज.
असेल तिकडे.
नाही नाही, सांगा तुमच्या याला, काय रे बा <laughs> असं आम्हा दोघांना 5-10 मिनिटं राहत आहे तिकडे बस, कोणी येणार नाही आज, सांगा ना.
हा.
जा बघा.
कुठं आम्हाला काय माहिती, आम्ही नवीन माणसं आहे, सांगा ना.
हा.
इथं कसे काय आले?
आम्ही याच्यावर आलोय.
आम्ही 2-3 टाइम इकडेच आलो ना.
हा, म्हणून आम्हाला जागा माहिती, इकडं कोणीच राहत नाही बस.
हा हा. म्हणजे याला गारव्याला इकडंच आलो ना आपण.
आराम करायला हा.
हा.
तर करू दे ना आम्हाला 10-5 मिनिटात.
नाही नाही.
नाही अहो तेव्हाच होईल आमचं.
बाकीचं माहिती नाही, जा ढळायचं इथून.
काहीच टाईम लागणार नाही अहो.
तुम्हाला घरदार नाही का?
अहो गंज मोठाले बंगले आमचे, पण काय झालं माहिती का, आमच्या बंगल्यामध्ये ना दरवाजेच नाही, त्याच्यामुळे तिकडे ना कोणी येतं जातं पाहत ना असं.
काय ग सुलभा, काय चाललं?
हे काय हे आले ना.
कोण आहे?
काय माहिती कोण आहे.
पाहुणे आहे कोणी तुझे?
नाही, माझे नाही पाहुणे.
काय काय भानगड, तुम्ही कशासाठी इथं आले? मी तुम्हाला मागं पण बघितलं होतं इथं एक दोन वेळेस.
कोण काय? हा येत राहतो आम्ही.
काय पण कशासाठी येता तुम्ही इथं? काय नेमकं इथं?
ये आरामासाठी. हा.
तुमचं घरदार काय नाही का तुम्हाला?
नाही घरदार आहे आम्हाला.
मग ही पद्धत आहे इथं, मग घर हे इथं कोणाची शेती, कोणाचं काय, तुम्ही इथून करता काय तुम्ही नेमकं?
नाही तसं काही नाही, आम्ही त्याला माहिती हो, कोणाची शेती?
कोणाला माहिती?
शेती कोणाची?
आमची शेती, माझी शेती.
कशावर?
कशावर म्हणजे उतार आहे माझ्याकडे सगळं काही आहे. तुमचं काय इथं, तुम्ही कशासाठी?
आणि तुमचं काय कपाळावर लिहिलं का तुमचं उतार आहे बरोबर?
मग जास्त बोलू नको. इथं येतो लफडे वगैरे करायला येतो न वरून म्हणतो आम्ही नवरा बायको आहे. कशावरून नाही?
बरं ते इकोर आहे तुमची.
हा, इथं माझ्या मुलीसारखी इथं मी हिला कामाला ठेवलं, इथं चीच राखायला ठेवलं. तुम्ही आता इथे चिचा खाली काय उद्योग करता? काय चालू आहे तुमचं? मी तुमचे पुरावे पोलिसांना बोलू का मी?
आम्ही अजून काहीच केलं नाही हो. हा? काचे?
मग
हो नका हो नका ओ भाऊ.
थांब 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 ना, थांब ना, थांब ना.
थांबा, मी एक मिनिट पोलिसांनाच बोलवतो, पोलिसांनाच बोलवतो. तुम्ही नवरा बायको आहे ना?
अहो ते
नवरा बायको आहे तुम्ही?
हा.
हा, खोटं बोलता, खोटं बोलता काय घातलंय?
मी घातलं विचारू बा, दाखव का लायसर घातलं, लायसर पाहू घ्या.
हे कोणाचं पण असतं.
कसं काय?
मग हे कशावरून हे? दाखवा तुमचं आधार कार्ड दोघांचं. चला, आधार कार्ड दाखवा पहिले.
हो तुमचं काढेल का?
मी काढे पण माल कपडे राहिले ना.
आधार कार्ड दाखवा, बाकीचे बोलू
अजून
तो काढेलच नाही का अजून झाल्यापासून?
नका, नाहीतर एक मिनिटात पोलीस गाडी येईल.
तो
सुलभा काय म्हणतो ते?
हे म्हणते का करून जाऊ, नाही तर मग घेऊ काय.
काय करायचं, काय करायचं?
आरोप करायचा होता आम्हाला, लय ऊन झालं ना, आणि नुसतं टपटप गळायचं.
हा हा, मग तुम्हाला काय इथंच टापटाप इथं येता का तुम्ही येऊन घाम घाम गाळायला?
हा काय झालं म्हणलं रोडच्या कडाला होतं, म्हणलं हाय झाड चिचाचं, मा बायको चिचाय का वाटल्या.
तुम्ही पहिले निघा इथून, इथून निघा,
काही पण बोलते इथं.
हा?
इथून निघा, नाही तर तुमची बरीगत राहणार नाही. आता पुढं रात्र झाली, हा टाइम कोणता आहे? बाई माणसाला एकट्याला घेऊन म्हणे माझं घरदार आहे, मग घरी जायचं ना, काय उद्योग करायचे ते?
अहो घर लय मोठं आवाले बंगला आहे.
हा, घरी बायका पोरं टाकले, इकडे उद्योग करायला येतं का? ए बाई, काय भानगडी आहे? राहता का ना तुम्ही?
अहो खरंच, अहो आम्ही नवरा बायको आहे खरं सांग.
हा
हा.
काय नवरा बायको, नवरा बायको असे लपून छपून आता का इथं चिताच्या झाडाला आड?
अहो तर ते काय आहे, घरी माई सास सासरे राहते ना, मग हे म्हणा ये म्हणा.
हा, मग काय सासू सासरे काय म्हणता?
हा.
मला चिंचा खाऊशी वाटलंय ना, त्याच्यामुळे ये म्हणे, चाल तुला चिंचेच्या झाडाखाली नेतो.
हा. मग तुम्ही मागच्या टायमाला आले, तुम्ही एकही चिंच नेली नाही.
हा.
तुम्ही आता दाखवताय का तुम्हाला आम्ही चिंचा खायला येतो?
नाही, नेल्या होत्या, नेल्या होत्या.
कुठं आहे? बरं, रात्रीच्या टायमाला तुम्हाला चिंचा खायला आहे. मग इथं रात्रीच्या टायमाला चिंचा खाण्यासाठी येता का?
वॉकिंगला आलतो आम्ही दोघं का?
हा, यायचं ना असं दिवसा डावळ्या.
वॉकिंगला या टावराच्याच राहतो आम्ही वॉकिंगला.
हा, डॉक्टरनी सांगितले ना मला.
नाही नाही नाही,
आम्ही दोघाला करायला लावले का रे?
तुम्ही खोटं बोलताय.
हा
तुम्ही रिकामे उद्योग करू नका.
डॉक्टर आपल्या दोघाला करायला लावले ना वॉकिंग.
वाढवा करशाल आता. होय,
हा,
रिकामे वाढवा उद्योग करशाल. चला निघा इथून, निघा पटकन, बाकीचं माहित नाही.
अहो वॉकिंग
निघा चला इथून, नाही तर परत आले ना मग याद राखा.
परत जर आले ना.
तुमचं तरी पर्याय.
हो, माझाच आहे. निघा पहिलं तुम्ही इथून.
बरं आता येणार नाही हा.
जर परत दिसलं, ए बाई, परत दिसली तर मग पाय.
हा, नाही नाही,
चला निघा, घरी जा तुमच्या तुमच्या.
बरं इकडे दुसरी जागा आहे, दुसरी जागा.
चला ना.
चला चला.
शांती चल, शांती चल,
हा, काय वाटतं का तुम्हाला? हा, घर आहे म्हणे, आमचं घर आहे, दार आहे, मग इथं कशाला येता तुम्ही?
शांती बस.
काय लोकांना लाजच नाही राहिले हो, काय करा? हा, लायसन याचं लायसन त्याचं लायसन, खुशाल असेल तर चल बा.
हा.
जर या असे परत कोणी आलं ना, सोडायचं नाही.
येऊन नाही द्यायच्या.
बिनधास्त हाणायचं, मारायचे, उचकून द्यायचे.
हा, चालेल.
लफडेबाज माणसं आहे का नवरा बायको नाही. हा, तुला सांगतो, लक्ष ठेवायचे व्यवस्थित.
हा, ते सारखं म्हणायचं आम्हाला करू द्यायचं, करू द्यायचं.
नाही नाही नाही, हे काहीच नाही होत. हे लक्ष ठेवायचं आणि जर ते नाहीच आवरायला लागलं ना, दगड घ्यायचं आणि मारायचं चांगलं त्यांना दगडानं लांबून. हा, ते कारण ते तुला आवरणार नाही.
हा चालेल. हे काय काटे आणि पहा मित्रांनो, अशा लोकांना येऊन देऊ नका.
हा, ठीक आहे.